Tdp म्हणजेच तेलुगु देसम पक्षाचे सुप्रीमो एन चंद्रबाबू नायडू. तीन वेळा मुख्यमंत्री पद भूषवणारे चंद्रबाबू हे बारा जून दोन हजार चोवीस रोजी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. नायडू चौथ्यांदा आंध्राचे मुख्यमंत्री होणार आहेत. युवक काँग्रेसपासूनचा राजकीय प्रवास आणि त्यानंतर सासऱ्यांविरुद्ध बंड, हैदराबादला I T hub बनवणाऱ्या नायडूंची रंजक कहाणी आहे. चार लोकांना पंतप्रधान बनवणारे चंद्रबाबू नायडू हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्या कार्यकाळात सरकार स्थापन करण्यासाठी मदत करणार आहेत. नेमके कोण आहेत चंद्रबाबू नायडू आणि त्यांचा राजकीय प्रवास नेमका कसा आहे हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. एन चंद्रबाबू नायडू यांचे पूर्ण नाव नारा चंद्रबाबू नायडू आहे. त्यांचा जन्म वीस एप्रिल एकोणीसशे पन्नास रोजी आंध्र प्रदेशातील चितूर जिल्ह्यातील नरावरीपल्ली गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव नारा खर्जुरा नायडू आणि आईंचे नाव अमन्नमा आहे. नायडू यांचे सुरुवातीचे शिक्षण तिरुपती येथूनच झाले. चंद्रगिरी सरकारी शाळेतून त्यांनी दहावी आणि बारावीचे शिक्षण घेतले. तिरुपतीच्या श्री व्यंकटेश्वरा कला महाविद्यालयातून पदवी आणि व्यंकटेश्वरा विद्यापीठातून पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. सुरुवातीला युवक काँग्रेसचे नेते म्हणून बाबूंनी राजकारणाला सुरुवात केली. आणीबाणीच्या काळानंतर त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. नायडू एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये चंद्रगिरीतून आमदार निवडून पहिल्यांदा विधानसभेत पोहोचले. नायडू एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये चंद्रगिरीतून आमदार निवडून पहिल्यांदा विधानसभेत पोहोचले. एकोणीसशे ऐंशी मध्ये त्यांनी सुप्रसिद्ध अभिनेते आणि टी डी पी संस्थापक एन टी रामाराव यांची मुलगी नारा भुवनेश्वरीशी लग्न केलं. लग्नानंतरही नायडू काँग्रेसमध्येच होते, पण एकोणीसशे त्र्याऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत ते टी डी पीच्या उमेदवाराकडून पराभूत झाले. त्यानंतर त्यांनी काँग्रेस सोडून टी डी पीमध्ये प्रवेश केला. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नायडू यांनी आंध्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांचे सासरे एन टी रामाराव यांच्या विरोधात बंड केलं. त्यानंतर विधानसभेत बहुमत सिद्ध करून ते स्वतः मुख्यमंत्री झाले. दोन हजार चार पर्यंत मुख्यमंत्री म्हणून काम केलं. अनेक कारणामुळे त्यांना राज्यातील सत्ता वाचवता आली नाही, पण तरीही दोन हजार चौदा मध्ये ते पुन्हा मुख्यमंत्री झाले. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये जगन रेड्डी यांच्या पक्षाकडून त्यांचा पराभव झाला. त्यावेळी पुन्हा भाजपाच्या पाठिंब्याने टी डी पीने आंध्र प्रदेशात शानदार विजय नोंदवला. नायडू चौथ्यांदा मुख्यमंत्री होणार आहेत. चंद्रबाबू नायडू हे विभाजनापूर्वी आंध्र प्रदेशचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिले आहेत. एवढेच नाही तर ते प्रदीर्घ काळ विरोधी पक्षनेतेही राहिले आहेत. खरं तर टी डी पीने एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमताने विजय मिळवला होता. एन टी आर मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी त्यांची दुसरी पत्नी एन लक्ष्मी पार्वती यांच्याकडे पक्षाची कमान सोपवली. एन टी आरचे इतर जावई आणि नायडूंसह सर्व आमदार विरोधात होते. एन टी आरच्या या पावलावर सर्वांनी टीका केल्यावर त्यांना दंड म्हणून पक्ष सोडण्यास सांगण्यात आले. त्यानंतर नायडूंच्या नेतृत्वाखाली सर्व आमदारांनी सरकार पाडलं. शेवटी एन टी आर यांना राजीनामा द्यावा लागला आणि नायडू यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारले. नायडू यांना आधुनिक हैदराबादचे मुख्य शिल्पकार देखील मानलं जाते. चंद्रबाबू नायडू यांनी हैदराबादला हायटेक शहर म्हणून विकसित करण्यात आणि त्याचे प्रमुख केंद्र बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. एकोणीसशे शहाण्णव साली पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत टी डी पीनं सोळा जागा जिंकल्या होत्या. या निवडणुकीत काँग्रेस किंवा भाजप दोघांनाही बहुमत मिळालं नव्हतं. तेव्हा तिसरी आघाडी निर्णायक ठरली. भाजपाला सर्वाधिक एकशे एकसष्ट जागा मिळाल्या होत्या, काँग्रेसला एकशे चाळीस तर तिसऱ्या आघाडीला एकशे तीस जागा मिळाल्या होत्या. त्यामुळं तिसरी आघाडी ही सरकार स्थापन करण्याच्या स्थितीत आली होती आणि आघाडीचे नेतृत्व करत होते नारा चंद्रबाबू नायडू. ते युनायटेड फ्रंटचे संयोजक होते. Chandrababu Naidu non Congress non B J P पक्षाचं सरकार स्थापन करण्याच्या बाजूने होते. नायडू यांनी अखेर तिसऱ्या आघाडीचे सरकार स्थापन केले आणि जनता दलाचे एच डी देवगौडा पंतप्रधान झाले. पण काही काळातच जनता दल आणि काँग्रेस यांच्यातील मतभेदामुळे काँग्रेसने सरकारचा पाठिंबा काढून घेतला. त्यामुळे एच डी देवगौडा यांनी बहुमत गमावलं. मात्र नायडू यांनी पुन्हा एकदा काँग्रेसला इंद्रकुमार गुजराल यांना पाठिंबा देण्यासाठी तयार केलं आणि इंद्रकुमार गुजराल पंतप्रधान झाले. त्यामुळे नायडू यांना याआधी युनायटेड फ्रंट आघाडीच्या सरकार स्थापनेत महत्त्वाची भूमिका बजावली होती. एवढेच नाही तर पुढे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अटल बिहारी वाजपेयी सरकार स्थापनेमध्ये चंद्रबाबू नायडू यांची महत्त्वाची भूमिका आहे. एन डी एला बहुमत नसताना नायडू यांनी अटल बिहारी वाजपेयी सरकारला बाहेरून पाठिंबा दिला होता. त्यांच्याकडे तेव्हा एकोणतीस खासदार होते. त्यामुळं एन डी एला एकूण तीनशे खासदाराचं बळ मिळालं. मुख्यमंत्री असताना चंद्रबाबू नायडू यांनी अमरावतीला विभाजित आंध्राची राजधानी बनवण्यासाठी पुढाकार घेतला, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये सत्तेतून बाहेर पडल्यानंतर ते पूर्ण करू शकले नाहीत. नायडू यांचा शपथविधी सोहळा अमरावतीत होणार असून यात नरेंद्र मोदींसह अनेक केंद्रीय मंत्रिमंडळातील मंत्री उपस्थित राहणार. याच दरम्यान ते अमरावतीला राज्याची राजधानी करण्याची घोषणाही करू शकतात असं मानलं जात आहे. चंद्रबाबू नायडू यांच्या राजकीय प्रवासाची कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Adhunik Kesari या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.